बीडच्या गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत व्यक्तिगत वादातून मशिदीमध्ये स्फोट घडवून आणल्याचा धक्कादायक प्रकार मध्यरात्रीच्या सुमारास उघडकीस आला. व्यक्तिगत वादातून मस्जिदमध्ये स्फोट केला असल्याची प्राथमिक माहिती असून यामध्ये मशिदीचे थोडेफार नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. तलवाडा पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती असून घटनास्थळी पोलिसांचा फौजफाटा दाखल झाला आहे. यामध्ये पंचनामा करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर कोणीही कोणतीही अफवा पसरवू नये व अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन ग्रामस्थांकडून करण्यात आले आहे. घटनास्थळी बीड पोलीस अधीक्षकांसह पोलीस दाखल झाले आहेत. अफवा न पसरवता शांतता राखण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केलं आहे.
लक्षात आली होती. सकाळी चार वाजता ग्रामपंचायत गावच्या सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता. तलवा- तलवाडा पोलिसांनी इमिडिएटली वीस मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास ॲडिशनल एस पी, एस पी, आमची बी डी डी एस team, आमची R C P, Q R T सगळेजण पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक अ, आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे अ, माहिती भेटली होती, लगेच आमची पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता, सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी दोन्ही आरोपी म्हणून बीड पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे ते फिर्याद अ, फिर्यादीला बोलून आपण फिर्याद सुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे. एफ आय आर दाखल झालेली आहे. अ, ह्या केसमध्ये गावाच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मीटिंग सुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे as a S P Beed म्हणून सगळे लोकां सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीस तर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळे लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.
धार्मिक स्थळावर म्हणजे आमच्या अल्लाच्या घरावर हा हल्ला झाला, त्याच्यामुळे निश्चितच अतिशय दुर्दैवी घटना आहे. याच्यापेक्षा दुर्दैवी घटना असू शकत नाही. भांडणं होणं, दोन समाजात भांडणं होणं ही गोष्ट वेगळी, परंतु अशा पद्धतीचा भ्याड दहशतवादी हल्ला म्हणता येईल याला, आतंकवादी हल्ला अशा पद्धतीने म्हणता येईल झाला. परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासनाने अतिशय तत्परतेनं काम केलं, त्यातले आरोपी या ठिकाणी अटक केले, एफ आर I या ठिकाणी झालेला आहे आणि सगळ्यांनी या ठिकाणी जी मेहनत केली ती निश्चितच कौतुकास्पद आहे. सर्वांनी या ठिकाणी मेहनत केली, त्याच्यामुळे या ठिकाणची जी घटना आहे ती आता या ठिकाणी एफ आय आर झाल्यामुळं शांत झालेली आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळात सगळ्यांनी मिळून आपले दोन्ही सण गुढीपाडवा आणि उद्याची रमजान ईद ही शांततेने साजरा करावी अशा सर्वांच्या वतीने मी आवाहन करतो.